हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्ट देवताय नमः. लंबोदरम पंचम षष्टम विकटमेव सप्तम विघ्नराजेंद्र धूम्रवर्ण तथाष्टम. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज संकष्ट चतुर्थी आहे. या निमित्त आपणा समोर सादर करत आहे प्रमुख शहरात होणारे चंद्रोदयाचे वेळापत्रक. या वेळापत्रकानुसार आपल्याला श्री गणेशाची आणि चंद्राची पूजा करून आजचा उपवास सोडायचा आहे. संकष्ट चतुर्थी सोमवार दिनांक 29 जानेवारी 2024 मुंबई भागात चंद्रोदय रात्री 9:30 आहे. मित्रांनो, पाहूया आता गावगावचा चंद्रोदय. अकोला 21:12 अर्थात 9:12, अमरावती 9:09, अलिबाग 9:30, अहमदनगर 9:22, अहमदाबाद 9:29, इंदोर 9:16, उस्मानाबाद 9:17, ओझर 9:25, औरंगाबाद 9:19, कलबुर्गी 9:14, कल्याण 9:29, कारवार 9:26, कोल्हापूर 9:25, गदग 9:20, गोकर्ण 9:26, ग्वाल्हेर 9:05, जबलपूर 8:59, जळगाव 9:18, जालना 9:17, ठाणे 9:29, धारवाड 9:23, धुळे 9:21, नांदेड 9:11, नागपूर 9:03, नाशिक 9:26, पंढरपूर 9:20, पणजी 9:28, परभणी 9:14, पाली 9:29, पुणे 9:26, पुणे 9:29, बीड 9:18, बिदर 9:11, बुलढाणा 9:16, बंगळूर 9:13, बेळगावी 9:25, भंडारा 9:01, भुसावळ 9:17, भोपाळ 9:09, महाड 9:29, मोरगाव 9:24, यवतमाळ 9:08, रत्नागिरी 9 वाजून 29 मिनिटे, रांजणगाव 9 वाजून 24 मिनिटे, लातूर 9 वाजून 15 मिनिटे, वडोदरा 9 वाजून 27 मिनिटे, वर्धा 9 वाजून 6 मिनिटे, विजयपूर 9 वाजून 19 मिनिटे, वेंगुर्ले 9 वाजून 28 मिनिटे, सांगली 9 वाजून 24 मिनिटे, सातारा 9 वाजून 26 मिनिटे, सावंतवाडी 9 वाजून 27 मिनिटे, सिद्धटेक 9 वाजून 22 मिनिटे, सोलापूर 9 वाजून 18 मिनिटे, हुबळी 9 वाजून 22 मिनिटे आणि हैदराबाद 9 वाजून 7 मिनिटे. मित्रांनो, चंद्रोदय मुंबई विभागासाठी 9 वाजून 30 मिनिटांनी आहे रात्री. आजच्या विशेष पूजेचा संकल्प सोडण्यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्त मानसत्य भ्रमणो द्वितीय पराते श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1945 प्रभादी षष्ठी संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतू पौष मासे कृष्ण पक्षे सोमवार वासरे उत्तरा फाल्गुन नक्षत्र अतिगंड योगे पादव करणे संकष्ट चतुर्थी निमित्त मी कडाप्पा मनुगोत्रात उत्पन्न मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ श्री गणेश देवता एवं चंद्र देवता विधिवत पूजनम एवं मंत्रजप करीशे. या ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे मित्रांनो. आता आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडा. यानंतर षडंगन्यास करण्यास करावा आणि प्रत्यक्ष श्री गणेश पूजाला सुरुवात करावी मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा गावगावचा चंद्रोदया निमित्ताचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. इति शुभम भवतु.